मित्रांनो, तर आता उद्या आमची दिंडी आहे, तर आता आम्ही चाललो आहोत पार्लरमध्ये. तर आता मम्मीचं झालंय का चला बघूया.
तयार तयार झाली का मग?
तयार झाले का मम्मी बघूया आपण. मम्मीचं झालंय का ते बघूया. चला मग झालं का?
चालू आहे, उरकलंय माझं पण. चला, आम्ही गावात चालले बरं का. ह्यांची शाळेतली उद्या दिंडी आहे, तर सगळं सामान आणायचं पार्लरमधनं. तर ह्यांना मेकअपचं सामान संपलंय सगळं, काय आहे त्या गोष्टी काय नाही ते घेऊन यायच्या त्या. तर आम्ही चाललोय आता. तर चला.
ती कपाटाचा दरवाजा लावा.
पाऊस उठलाय काय तर पिशवी असते का अंकुर? घेतले हाईच बरे, राहू दे हेच. उरकायचं की अजून तपास कुठंही अजून
पप्पाच काय
झालं का नाही?
पप्पाला काय
तू बस टीव्ही बघत नको येऊ. काय आणायचं तुला खायला? काय
मला
काय आणायचं?
ओरी
कसलं असतं हो रे?
तुझं असेल बघ
होय. बर. बस वारले सुटले, पाऊस आला तर आम्हीच भिजत. चला.
चल मम्मी, आपण चालत जाऊ.
रस्त्यापर्यंत चल पटपट.
हम्म.
नाही हो, ही काय रोज घालायचे का?
मला का
हे किती नंबर साईज आहे?
इथपर्यंत बस. वामाची पॅन्ट मला इथपर्यंत बस.
इतकं मोठं येईल का मग बाहेर?
ते पण मारा लागतंय, पोरगं लुकडं आहे आमचं. ही एक हा बस धरी ही दे. उद्या शाळेतली लेकरांची वारी कालच होती, पण तयारीला टाइम नाही म्हणून परत आज घेतली, उद्या घेतली, आज नाही. बोलायचं ना.
इथं साड्याचा साड्या किती त्या? साड्या किती त्या?
उद्याच्याला घेऊ आता.
कुठली घेणार साडी? घे की अगं एक.
डिस्काउंट मधले आहे होय? डिस्काउंट आहे का?
हा घेतला का ड्रेस? माझी चप्पल. मम्मी अगं तू माझी चप्पल घातली आहे.
तुला येते ते बघ बाळा कपडे आणले. वाव मस्त बसते. धर की वर, धर की वर.
बसते.
हा एवढं जास्त पहिल्यांदा असले कपडे घालायला पॅन्ट मग नुसतं या शर्टच घाल.
ठीक आहे पॅन्ट. अगं हे आणायला होतं.
धोतर नसतंय दिंडीच्या ह्यात, धोतर नसतंय असलं. ह्याला नाडी आहे की हो.
आणि आमच्या सरांनी सांगितलं.
सरला मी सांगते फोन करून. नाही म्हणते भेटलं नाही, पण नव्हतंच तिथं र.
कोण मम्मी अगं पण घालून कोण कोण तर येतच की.
पण असं छान दिसतंय ना मग.
कधी पण घालायचं.
धरी ठेव ह्यात.
मला
हे आणलंय की सामान इथं, हे असलं पुरीला.
असलं आम्हाला वेडगा वेडगा आहे तुझी वेडगा. बस
ते आंबाड्याचं सामान आणलं.
वेडगा आहे वेडगा अंबाडा सरक ना मम्मी.
हे का सामान गुलाब ह्यांना काहीच नव्हतं, सगळं संपलेलं ना सामान. अंजलीला मेहंदी काढायची आणखी
नथ.
मम्मी दाखव.
लिपस्टिक
वाव
चांगले का
मम्मी तुला कोण आलं?
हा
अगं हे फाटलंय काय?
हा
हा फाटलेलं
ते हाताचे पिशवी फाटले.
हे नथ.
अंके
दोघींना दोन वेगवेगळ्याच आहेत त्या.
ए ओके ए नसके तुला नाही आलं का आम्हाला काय शिवी दिली काटा काटा
हा वेगवेगळ्या त्या.
लयच मोठे आहे त्याचं ना.
असं छान चिमट्याची
ती सिप नाही काय ती युपी ना, सिप नाही युपी नाही ते ना.
युपी ना.
दाखव
किती असते त्याच्यात?
मुजकी
7, 12, 16 असतील.
वा, दे काटा काटा.
16.
ला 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 ला.
चला, मेहंदी ही घ्या काढून, आता उद्याची तयारी करा.
अंकिताला काढली मी, दाखव.
रंगले ते.
मी
मला पण
सगळं
काढलेली मेहंदी.
मला
उडून चाललंय पोरे, उडून चाललंय.
मम्मी, मला पण.
बरं आहे.